mazamaharastranewsnetwork, सर्वसामान्य जनतेचा.
शिंदे साहेबांकडनं ते वाईट कर्म आता सगळं
क्षेत्र में काम.
उठलाच पाहिजे. महाविकास आघाडी हे ताकदीने आता लढतीये. गोंदियामध्ये चार विधानसभा येतात, चार विधानसभेमध्ये नक्की एक विधानसभा आम्ही लढणार म-, मशाल निशाणीवर. बाकी तीन उर्वरित जे पक्षप्रमुख आणि आमचे आघाडीचे प्रमुख आहेत ते ठरवतील. त्या त्यांनाही सगळेजण आम्ही महाविकास आघाडीमध्ये मदत करून एकमेकांना सहाय्य करू आणि अख्खा सुपंथ धरून विधानसभेत जाऊ, असा जो लोकांचा कल आहे तो कल आम्ही निश्चित इथे पूर्ण करणार. मोठ्या संख्येने महिला आलेल्या होत्या, तिन्ही विधा आणि पदाधिकारी बोलवलेल्या होत्या आम्ही. त्या पदाधिकाऱ्यांमधनं आम्हाला भरपूर माहिती मिळाली. त्यामुळे मला असं वाटतं येणारी विधा जो विधान भवनावर जो भ-, भगवा, त्याचबरोबर महाविकास आघाडीचा जो झेंडा तो शंभर टक्के फडकणार आहे. एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा इथला प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक काँग्रेसचा पदाधिकारी, प्रत्येक, अ, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांचे जीव तोडून काम करतील आणि इथला मतदार त्यांना हमखास त्यांच्या सोबत राहणार. त्यामुळे एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर सीट घेऊन महाविकास आघाडी यशस्वी होईल.
आपला महाविकास.